नमस्कार. पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. जोपर्यंत राज्यामध्ये काँग्रेस सत्तेत होती तोपर्यंत दरवेळी त्यांचे मुख्यमंत्री बदलायचे. अनेकदा आपल्या या राज्यातले मुख्यमंत्री बदलल्या गेले, नवे आले किंवा जुने पुन्हा एकदा आले. अनेक नेते दोन दोन तीन तीन वेळा मंत्री झाले. पण जेव्हा केव्हा मुख्यमंत्री पदाविषयीची चर्चा सुरू व्हायची, मुख्यमंत्री बदलाचे वारे वाहायचे किंवा मुख्यमंत्री बदलणार हे ठरविलं जायचं, त्या दिवसात किमान 15-20 दिवस पुढला मुख्यमंत्री कोण याची चर्चा सुरू व्हायची. आणि मग वर्षानुवर्ष दरवेळी तीच ती नावं पुढे यायची. शिवाजीराव देशमुख, अनंतराव थोपटे, विलासराव देशमुख, रामराव आदिक, सुशीलकुमार शिंदे, शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, अशी कितीतरी नावं त्या दिवसामध्ये चर्चेला असायची. आणि त्यातल्या प्रत्येकाला तेच वाटायचं की यावेळी माझा नंबर नक्की आहे. पण ज्याच्या नावाची सर्वाधिक चर्चा असायची, व्हायची, त्याचं नाव हमखास हटकून बाजूला पडायचं आणि दिल्लीतले काँग्रेस श्रेष्ठी तिसरंच नाव पुढे करून मोकळे व्हायचे. असं अनेकदा घडायचं. म्हणजे जेव्हा मुख्यमंत्री होण्याच्या अपेक्षा सुशीलकुमार शिंदेंनी सोडून दिल्या होत्या तेव्हा तेच नेमके मुख्यमंत्री झाले. तेच नेमकं विलासरावांच्या बाबतीत देखील घडलं. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर त्यांचे शब्द आश्वासक असतात. म्हणजे अमुक एखाद्या नेत्याला मुख्यमंत्री करायचं आहे आणि ज्यांना मुख्यमंत्री विशेषतः संघ आणि भारतीय जनता पक्ष परिवाराला करायचं असतं त्या व्यक्तीला ते आधी काही महिने, काही वर्षे त्या पद्धतीनं त्याला पुढे करतात, सामोरं करतात, त्याच्या हातात नेतृत्वाची धुरा देतात.
त्याची सत्वपरीक्षा बघतात, त्याच्यावर अनेक जबाबदाऱ्या टाकतात, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून निवडणुका लढविल्या जातात. त्याची वागणूक, त्याचं बोलणं, त्याचं चारित्र्य, त्या साऱ्या प्रकारावर त्यांचं बारीक लक्ष असतं आणि त्यातून मग नेमकं एक नाव निवडलं जातं. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये फारसं वेगळं काही घडलेलं नाही. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आपल्या या राज्याला मिळणार हे ठरलं, त्याआधी देवेंद्र फडणवीसांना मोठ्या युक्तीनं, खुबीनं जबाबदारी टाकत याच भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवारानं पुढे केलं. त्यांच्या नेतृत्वाला नवदिशा दिली, त्यांचा एक आश्वासक चेहरा पुढे आणला. अर्थात एका हातानं टाळी वाजणारी नव्हती. जे भारतीय जनता पक्षाच्या मनात होतं, जे संघ परिवाराला वागत होतं, त्याच पद्धतीनं फडणवीस देखील नेमके निकाल देत होते, रिझल्ट्स देत होते. म्हणजे मुख्यमंत्री होण्याआधी एक प्रदेशाध्यक्ष म्हणून जणू ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, त्या पद्धतीनं ते महाराष्ट्र आणि अर्थातच सभागृह गाजवून सोडायचे. अर्थात फडणवीसांना तो मोका उशिरा मिळाला असता, पण ते मुख्यमंत्रीपद त्यांच्या नशिबात होतं. दुर्दैवानं गोपीनाथ मुंडे अपघातात गेले. नक्कीच मुंडे गेले नसते तर मोदींनी ते जाहीर पण केलं होतं की पुढले मुख्यमंत्री अर्थातच गोपीनाथ मुंडे असतील. म्हणजे तेव्हा किंवा तोपर्यंत फडणवीसांच्या बाबतीमध्ये साधी चर्चा देखील नव्हती. पण मुंडे गेल्यानंतर त्यांच्या तोडीचा पर्याय म्हणून फडणवीसांकडे बघितल्या गेलं आणि त्यांचं नाव चर्चेत आलं. इतर अनेक उत्सुक होते, आक्रमक होते. एकनाथ खडसे किंवा त्या विनोद तावडे यांची आगपाखड, त्यांचा विरोध किंवा फडणवीसांना दिल्या जाणारी वागणूक, केली जाणारी छळवणूक, हे सारं काही मोठ्या वेगळ्या पद्धतीनं खडसे पद्धतीचे नेते त्यांच्यावर लादत होते. पण फडणवीस त्यातून ताऊन सुलाखून निघाले, ते मोठे झाले आणि मुंडेंना नेमका पर्याय किंवा काकणभर अधिक चांगले म्हणून फडणवीसांकडे बघितलं गेलं. आणि ज्या पद्धतीनं फडणवीसांचं नाव पुढे आलं किंवा ज्या अपेक्षा संघ भारतीय जनता पक्षाला फडणवीसांच्या बाबतीमध्ये होत्या त्यापेक्षा काकणभर सरस फडणवीस निघाले आणि ते कुठल्या कुठे एक मुख्यमंत्री म्हणून निघून गेले. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की या दिवसामध्ये एक वेगळी चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे, ज्या चर्चेला अजिबात अर्थ नाही. किंबहुना महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेना किंवा अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांनी उगाचच गैरसमज करून घेऊ नये की पुढल्या मुख्यमंत्री पदाचं आमंत्रण त्यांना येणार आहे. हे नक्कीच घडणार नाही, हे ठरलेलं नाही. आणि संघ किंवा भारतीय जनता पक्ष यापुढे जोपर्यंत त्यांची या राज्यातल्या राजकारणावर पकड आहे तोपर्यंत ते संघ भारतीय जनता पक्षाबाहेरच्या कुठल्याही नेत्याला, आमदाराला कधीही मुख्यमंत्री करणार नाहीत. पण तरीही दोन नावं या दिवसामध्ये चर्चेत आहेत, कारण जो तो सांगत सुटलाय की फडणवीस केवळ 2.5 वर्ष म्हणजे 2025पर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री, 2027पर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि त्यानंतर ते दिल्लीत निघून जातील. पुढलं वाक्य नक्कीच सत्य आहे की फडणवीस दिल्लीत निघून जातील. हे अगदी साधं शेंबडं पोरगं किंवा प्रमोद हिंदूराव देखील तुम्हाला सांगून मोकळे होतील, पण तेही घडणार नाही. आता त्यातही पुन्हा बदल झाला आहे. फडणवीसांना तेही कदाचित ही पंचवार्षिक योजना संपण्यापूर्वी केवळ वर्षभर आधी दिल्लीमध्ये बोलवल्या जाईल. म्हणजे केवळ 2.5 वर्षांचा कार्यकाळ फडणवीसांसाठी मुख्यमंत्रीपदाचा असेल असं माझ्यासहित साऱ्यांना वाटायचं, पण तो बदल आता नक्की घडला आहे, घडणार आहे. झाले तर फडणवीस शेवटच्या वर्षामध्ये दिल्लीत निघून जातील आणि त्यानंतर पुढल्या एखाद्या चेहऱ्याला संधी मिळेल. आणि त्या दृष्टीनं संघ भाजपची त्यांच्याच पक्षातल्या आमदारांविषयी, नेत्यांविषयी चाचपणी सुरू आहे की फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर त्यांच्या नंतर येथे कोण, त्यावर त्यांच्या मनात काही नावं आहेत, पण ती सारीच्या सारी नावं दूरदूरपर्यंत फडणवीसांची बरोबरी करताना दिसत नाही. फार मोठी तयारी आणि मेहनत भारतीय जनता पक्षातले जे उत्सुक आणि इच्छुक आहेत गिरीश महाजन पद्धतीचे, अनेकांना वाटतं आजही आशिष शेलार असतील किंवा अर्थातच गिरीश महाजन असतील, चंद्रकांत दादा असतील, विनोद तावडे असतील, अनेकांना ते वाटतं आणि त्यात ते वाटण्यात चूक नाही. अगदी प्रवीण दरेकरांपासून तर प्रसाद लाडपर्यंत अनेकांना ते वाटतं की आपण पुढले मुख्यमंत्री व्हावं. पण संघ आणि भारतीय जनता पक्ष ज्यांना हे वाटत असेल त्यांना तो समजलेलाच नाही, उमगलेलाच नाही. त्यांच्या त्या परीक्षेला एक संघ स्वयंसेवक जो पुढे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व सांभाळतो आहे तो जोपर्यंत त्या परीक्षेला पूर्णतः उतरत नाही तोपर्यंत त्या परीक्षेत कोणालाही पास केल्या जाणार नाही. भलेही त्यासाठी भाजप संघाला मोठी किंमत मोजावी लागेल, म्हणजे फडणवीसांना येथे कंटिन्यू कदाचित त्यांना करावं लागेल. एवढं ते सोपं नाही. आणि परीक्षेला जर उतरले, व्यवहार, पक्ष बांधणी आणि मंत्री म्हणून उत्तम काम जर अमुक एखाद्याच्या हातून घडलं तर उद्या कदाचित याच फडणवीसांच्या नंतर चंद्रशेखर बावनकुळे यांचं देखील नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत सर्वात पुढे असेल. आता एक शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, की एकनाथ शिंदे आणि अगदी काल परवा त्या राष्ट्रवादीचा कार्यक्रम नांदेडात झाल्यानंतर खतगावकर म्हणाले की पुढले मुख्यमंत्री अजितदादा असणार आहेत. नांदेडमधले म्हणतात की खतगावकरांच्या शरीरावर दोन ठिकाणी तीळ आहेत, त्यापैकी एक तो जिभेवर आहे, म्हणून ते बोलतात सांगतात तेच नेमकं घडतं.
दुसऱ्या तिळाबाबत अनेकांना अनुभव आला आहे, पण पहिला तीळ कितपत योग्य म्हणजे जिभेवर आहे का ते तपासून बघणं गरजेचं आहे. उगाचच अजितदादांना त्यांनी उचकवून दिलं आहे किंवा अजितदादांना त्या चर्चेत ठेवून त्यांनी विनाकारण शत्रू निर्माण केले आहेत. संघ आणि भारतीय जनता पक्ष त्यांचे संस्कार फार वेगळे आहेत, त्यांची वागण्याची पद्धत फार वेगळी आहे. जरी त्यांना महाआघाडीतला अमुक एखादा नेता मुख्यमंत्री म्हणून नेमायचा असला तरीही अजित पवार तिथे नक्कीच त्यांना जमणार नाहीत. थोडक्यात काय, तर फडणवीसांच्या नंतर अजितदादा किंवा एकनाथ शिंदे म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या बाहेरचा कुठलाही नेता, महाआघाडीतला कोणताही नेता 100% मुख्यमंत्री होणार नाही. पुढला मुख्यमंत्री पुन्हा एकदा फडणवीसांच्या नंतर संघाचा स्वयंसेवक जो पुढे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करायला लागला आहे त्यातलीच एखाद्याची निवड होईल. आणि आश्चर्य म्हणजे या दिवसामध्ये संघ भारतीय जनता पक्षाच्या मनात फडणवीसानंतर एखाद्या आक्रमक पण सुसंस्कारी महिलेला मुख्यमंत्री करण्याचं त्यांच्या मनात आहे. त्या दृष्टीनं ते पावलं टाकतायत. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.